वैकुंठवासी गंगा भागीरथी राईबाई आशीर्वाद उबाळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ उबाळे परिवाराने आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये सर्व साधकांवर नितांत प्रेम असलेले प्रेममूर्ती आदरणीय हरिभक्तीपरायण रामरावजी महाराज ढोक यांचं सुंदर कीर्तन इथं झालेलं आहे. सर्वांचे मायबाप असलेले गुरुवर्य बाबा येत आहेत, तोपर्यंत 2 मिनटं मला बोलायला सांगितलं गेलं आहे, त्यामुळे मी उभा आहे. कीर्तनामध्ये महाराजांनी वारंवार माझा उल्लेख करून मी कीर्तनं करावीत असा एक आग्रही सूचना मला केली. त्या संदर्भात 2 शब्द मी सांगतो. 14 वर्षापासून मी कीर्तनं सोडलेली आहेत. कीर्तनं सोडण्याचा निर्णय हा माझा व्यक्तिगत आहे, त्यामध्ये समाजाचा काहीही संबंध नाही आणि पूर्ण विचारपूर्वक मी तो निर्णय घेतला. गरज आहे, महाराज म्हणतात सर्वांचं प्रेम आहे. अनेक वक्त्यांनी मला सूचना केली, आग्रह केला, परंतु मी माझ्या निर्णयावर ठाम आहे. त्याचं कारण असं की समाजामध्ये काम करण्यासाठी जो स्वभाव लागतो तो माझ्याकडे नाही, हे मला 2010ला समजलं. आणि स्वभाव खूप गरजेचा आहे. जसं बाबांचं अंतःकरण समुद्रासारखं विशाल आहे, त्या हृदयामध्ये जितकं वाङ्मयाचं पाठांतर आहे त्यापेक्षा माणसांचं पाठांतर जास्त आहे. आणि मला माणसं कधीच पाठ करता आली नाही, वाचताच नाही आली तर पाठांतराचा विषय नंतर. म्हणून मी माझ्या स्वभावाला जाणून आणि जीवनाचं ध्येय, माझ्या जीवनाचं ध्येय हलकं फुलकं जीवन जगणं, उपाधिमुक्त जगणं हे असल्यामुळं मी कीर्तनं सोडून दिली. आणि मला 14 वर्षात या जगण्याची एवढी लालूच लागली की आता मला हे जगणं सोडावं वाटत नाही. कुणाच्या स्पर्धेत नाही, संपत्ती जमा करायची नाही म्हणून कुणाशी वैर नाही, मरेपर्यंत पृथ्वीवर तळ हाता एवढी जागा घ्यायची नाही म्हणून कटकटही नाही, उपाधी नाही, कुणाला सांभाळायचं नाही, फक्त एक देह सांभाळायचा आहे आणि तो माझ्या वारकरी मित्रमंडळीच्या साह्यानं सहज जगतो. 14 वर्ष झालं मी जगतोय. त्यामुळे इतकं सोपं आणि हलकं फुलकं जीवन सोडून रात्रंदिवस प्रवास, हजारो किलोमीटरचा प्रवास, ती एवढी दगदग, कीर्तनकारांच्या गर्दीमध्ये घुसलं की स्पर्धा, स्पर्धेमध्ये मूल्यमापन, कुणी उठणार आणि तुमचं मूल्यमापन करणार, कुणाचं कीर्तन चांगलं झालं आणि कुणाचं पडलं हे समाज ठरवणार. या स्पर्धेत मला उतरायचंच नाही, माझ्या वाटेनं मी एकटाच आहे. त्यामुळं स्पर्धा नाही, ट्रॅफिक जाम नाही, काही नाही. तुम्हाला खरं सांगतो, माऊलींची शपथ घेऊन सांगतो, पहिल्यांदा शब्द बोलतोय, मी इतका सुखी आहे ना, मला समस्त कीर्तनकारांच्याबद्दल अत्यंत दया वाटते. प्रवास काय आहे, ते कोणत्या परिस्थितीतून जात आहेत आणि काय दुःख सहन करतायत, मी केलेलं आहे 12 वर्ष, मला माहीत आहे.
राहिला प्रश्न समाजामध्ये गरज आहे अमुक तमुक, तर एखाद्या व्यक्तीची गरज आहे असं तेव्हाच म्हणता येतं जेव्हा त्याच्या वाचून ते काम बंद पडतं. माझ्या वाचून हे काही बंद पडलेलं नाही, उलट हजारो ते दिन दुनी रात चौगुनी बढ़ रही आहे. त्यामुळं काही नाही, खूप सोपं आहे, हलकं फुलकं, इतकं हलकं फुलकं की सुखी जीवन मी जगतोय आणि उरलेले 10-5 वर्ष अशीच कडेकडेनं काढून घेणार आहे. मला जगू द्या. आपण आपल्यामध्ये प्रचंड शक्ती आहे, प्रचंड क्षमता आहे, ज्याच्यामध्ये आहे त्यांनी कीर्तन करा. मला शांतपणे आळंदीत माऊलींच्या चरणी राहू द्या. धन्यवाद. बाबा आलेले आहेत. उबाळे परिवारांच्या वतीनं उत्तम कार्यक्रम झाला आहे. मी विनंती करेन माझ्या घरगुती संबंधात सगळ्यांनी प्रसादाचा आस्वाद घेऊन जावं आणि या मातोश्रीच्या पुण्यस्मरणार्थ सर्वांनी उबाळे परिवारांच्या बाबतीत अंतःकरणामध्ये प्रीती बाळगावी एवढीच विनंती. धन्यवाद.
या ठिकाणी गुरुवर्य शांतिब्रह्म मारुती बाबा कुऱ्हेकर बाबांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये बाबांचं स्वागत करायचं आहे. खरं म्हणजे उबाळे पाटील परिवाराला हा आशीर्वाद आहे. आयुष्यभर कष्ट जोपासून आपली लेकरं बाळं घडवली आणि ज्या मातेनं एक वर्षापूर्वी देह ठेवला त्या मातेच्या कष्टाचा आज चीज आहे. कारण गुरुवर्य शांतिब्रह्म मारुती बाबा कुऱ्हेकर म्हणजे आईच आपली या ठिकाणी आलेली आहे. म्हणून सर्वांनी टाळ्याच्या गजरात बाबांचं स्वागत करायचं आहे. चढता येईल का? गुरुवर्य बाबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. बाबांचा सत्कार उबाळे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी उबाळे परिवार आणि ग्रामस्थ मंडळी यांच्या वतीने या ठिकाणी सत्कार होत आहे. साहेब, उबाळे भाऊंची विनंती आहे की दोन्हीही पाटील यांनी समोर यायचं आहे. डी डी भोसले पाटील, त्याचबरोबर करपे अण्णा भाऊ, साकोरे भाऊ, मंजुळे साहेब, सचिन शेठ येळवंडे आणि नाईक साहेब यांनी समोर यायचं, बाबांचा सन्मान करायचा आहे. घाला घाला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. या ठिकाणी नातवाला बाबांच्या हस्ते माळ घालायची आहे, कारण एक वारकरी घराणा, वारकरी परंपरा पुढे जोपासत असताना उबाळे परिवारातील नातू घेऊन या समोर त्याला बाबांच्या हस्ते माळ घालतायत.
2 मिनिटं या ठिकाणी बाबा आशीर्वचन देणार आहेत. साहेब.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरी. आजच्या या महोत्सवामध्ये पुण्यस्मरण म्हणून आणि आपलं कर्तव्य जी घरची मंडळी असते त्यांनी पार पाडायचं असतं, त्या दृष्टीने आईसाहेबाच्या पुण्य स्मरणार्थाचा हा उत्सव आहे. आणि या उत्सवामध्ये आनंदाची गोष्ट आहे, अयोध्येचा राम या ठिकाणी आलेला आहे. त्याच्या आणि या रामाच्या कीर्तनानंतर मारुतीने काय द्यायचं त्याला, तेव्हा अपूर्व असा योग आहे. तेव्हा आणि उत्तरोत्तर आईवडिलाचं पुण्यस्मरण आपण करून जावं. मातृदेव भव पितृदेव भव असे त्यांना देव म्हटलेलं आहे. केवळ आईवडिलाच्या पुण्याईमुळे भगवान भेटीवरती उभे आहेत. तेव्हा आईवडिलाचं काय महत्त्व आहे हे आजच्या कीर्तनामध्ये तुम्ही ऐकलं असेल. तेव्हा आम्ही जास्त सांगून तुमचा वेळ न घेणं झाली, आता वेळ बंदी आणा या दृष्टीने असंच त्यांच्याकडून आईवडिलाच्या प्रित्यर्थ कीर्तन व्हावं, स्मारक व्हावं आणि त्यांची कीर्ती उजळवावी. धन्य माता पिता तयाची शुभम भवतु कल्याण.
ये बाळाला घेऊन या लवकर. या ठिकाणी कीर्तनासाठी संपूर्ण गुरुबंधू महाराज मंडळी उपस्थित होते. संपूर्ण गायक वादक वाजवण्याकरता उपस्थित असणारे श्री हरिभक्तीपरायण एकनाथजी महाराज कोष्टी आणि त्याचबरोबर गंभीर महाराज अवचार, त्याचबरोबर या ठिकाणी गरड गुरुजी होते, कावळे महाराज आहेत, परमेश्वर महाराज आहेत, महाराजाबरोबर असलेली सगळीच महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. उबाळे परिवाराच्या वतीनं त्यांचा सन्मान या ठिकाणी झालेला आहे. सर्व पाहुणे मंडळी नातेवाईक या ठिकाणी उपस्थित झाली. बाबा आले, कार्यक्रमाची शोभा खरी त्याच निमित्ताने वाढली. बाबांचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळालेले आहे. या ठिकाणी भैरवनाथ महाराज मुई चिखली या ठिकाणची पत्रिका उपस्थित आहे. त्या पत्रिकेमध्ये 1-2 मिनिटं गुरुवर्य मारुती बाबा कुरेकर या ठिकाणी पोहोचतायत. 1-2च मिनिटं.
आज या ठिकाणी पुण्यस्मरणाच्या निमित्ताने मातोश्री गंगा भागीरथी राहीबाई अश्रुबा उबाळे आईसाहेबांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध नामांकित रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक यांचं या ठिकाणी कीर्तन झालेलं आहे. महाराजांनी सर्व गुरुबंधू महाराज मंडळींना विनंती आहे, एक दोन दोन 5 मिनटं फक्त महाराजांचा सत्कार होईपर्यंत थांबावं ही विनंती आहे. बाबा पण येत आहेत. या ठिकाणी महाराजांचं कीर्तन झालेलं आहे. महाराजांनी संपूर्ण 2 तासामध्ये आपल्या सर्वांच्या हृदयापर्यंत पाझर फोडण्याचं काम, प्रत्येकाच्या मनाला बिंबेल असं कीर्तन महाराजांनी या ठिकाणी केलं. आईचं वर्णन केलं. मुळामध्ये रामराव महाराज ढोक यांचं कीर्तन म्हटलं की आईची उपमा खरी त्यांना शोभते. त्याचं कारण प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीबद्दल, गुरुवर्यांबद्दल आणि गुरुबंधूबद्दल आईचं हृदय जर कोणाचं असेल तर ते ढोक महाराजांचं आहे. कारण पाहिल्या पाहिल्या नावसुद्धा सांगायची गरज नाही, खरी आमच्या दृष्टीनं तुम्हीच आई आहात. आज ज्या आईंच्या निमित्तानं इथं प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने बाबांनी सेवा केली त्याबद्दल या ठिकाणी उबाळे परिवाराच्या वतीनं दीपक अश्रुबा उबाळे, किशोर दीपक उबाळे आणि विशाल दीपक उबाळे, समस्त उबाळे पाटील परिवाराच्या वतीनं माननीय श्री श्री हरिभक्तीपरायण रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. तो सत्कार आपल्या आळंदी नगरीचे सर्वांवर नितांत प्रेम करणारे आणि वारकरी संप्रदायाबद्दल ज्यांना आस्था आणि अस्मिता असणारे डी डी भोसले पाटील आणि बबनराव पर्वतराव कुऱ्हाडे पाटील या दोन्ही मंडळीच्या वतीने या ठिकाणी ढोक महाराजांचा सत्कार होत आहे. महाराजांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. इंदोरी गावचे सरपंच शशिकांत दादा शिंदे यांनी पण समोर यायचे सत्कार करण्याकरता. हाय हा दोन पाटलांच्या मध्ये तिसरे पाटीलच आहेत. सर्व महाराज मंडळींच्या वतीने सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये महाराजांचं स्वागत करायचं आहे. या ठिकाणी ढोक महाराजांचा सत्कार होतोय.
या ठिकाणी 2 मिनिट बोलतो, हा वाचतो ना, हे 2 मिनिट. या ठिकाणी दुसरी सत्कार मूर्ती श्री हरिभक्तीपरायण जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यापक आणि जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, आपण सर्व ज्यांच्याकडे पाहतो गुरुवर्य शांतिब्रह्म मारुती बाबा कुऱ्हेकर बाबांचा सत्कार या ठिकाणी होतोय आणि तो सत्कार या ठिकाणी घेण्याकरता बाबांना विनंती आहे की बाबांनी समोर यावं. ठीक आहे, तोपर्यंत या ठिकाणी एक सूचना आहे. मराठा समाजाला मराठा आरक्षण मिळेलच, मिळलं पाहिजे म्हणून अनेक दिवसापासून काम करत असलेले मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी सर्व कीर्तनकाराच्या माध्यमातून एकत्रित असणारे हभप रामरावजी महाराज ढोक यांचा सत्कार सकल मराठा समाजाच्या वतीनं शिवसंग्राम संपर्क प्रमुख पिंपरी चिंचवड शहर पुणे पांडुरंगजी आवारे पाटील व अन्य मान्यवर हे करणार आहेत. तर त्यांचा सत्कार या ठिकाणी त्या परिवाराच्या वतीनं होतोय, तो त्यांनी स्वीकारावा अशी त्यांना विनंती आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्ताने संपूर्ण आळंदीतील गुरुबंधू मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. संस्थेचे चिटणीस श्री हरिभक्तीपरायण चंदिले नाना उपस्थित आहेत. श्री हरिभक्तीपरायण अध्यापक उल्हास बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आळंदी नगरीचे आमच्या सर्वांवर नितांत प्रेम करणारे अशोकरावजी उमरगेकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे स्नेही सागर भाऊ भोसले या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर सचिनजी येळवंडे पाटील या ठिकाणी उपस्थित आहे. आणि एक सूचना द्यायची आहे ती सचिन येळवंडे पाटलांच्या वतीनं सर्व वारकरी बांधवांना ती अशी आहे, दिनांक 13 तारखेला याच महिन्यामध्ये गणेश जयंती आहे आणि गणेश जयंतीच्या निमित्ताने संध्याकाळी 5:30 ते 7:30 या वेळेमध्ये समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज इंदोरीकर यांचं कीर्तन याच परिसरात गणपती मंदिरात होणार आहे. तरी याची सर्वांनी नोंद घ्यावी. कीर्तनाची तारीख येळवंडे भाऊने प्रत्यक्षात देऊन त्या ठिकाणी केलेली आहे. तर सचिन भाऊंच्या वतीनं सर्व गुरुबंधू महाराज मंडळींना ही विनंती आहे.
2 मिनिटं बोला बाबा.
2 मिनिटं. या ठिकाणी उबाळे परिवाराच्या वतीनं श्री हरिभक्तीपरायण पृथ्वीराज महाराज जाधव यांना विनंती आहे की त्यांनी आपलं 2 मिनिटं मनोगत व्यक्त करावं.
नाही नाही या बाबा, नाही नाही या बाबा यायला लागले तोपर्यंत.
तुमचा मोबाईल.
हो, कुरेकर बाबा येतात म्हणून.
एक मिनिट बाबा, त्यांच्यानंतर यावर.
रामकृष्ण बाबा पृथ्वीचा राजा आहे.
KOSHTI MAHARAJ हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. शुद्ध सांप्रदायिक चाली, कीर्तनं, प्रवचनं, कथा, पारायणं असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा. आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा.